नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण एक मार्कासाठी कसा प्रश्न विचारला जातो आणि जाता जाता एक मार्क सहज आपल्याला कसं मिळवता येतात हे पाहूया. अंकगणित श्रेणीवरती आपण जास्त भर दिलेला आहे कारण त्याला तो आठ मार्काचा आहे, सगळेचे सगळे मार्क आपल्याला मिळून जाणार आहेत. चला मग, खालील क्रमिका अंकगणित श्रेणी आहे का ते ओळखा, ते ओळखा असं विचारलेलं आहे. तर पहिले पद पहिले पद व फरक काढा असा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो. तर अंकगणित श्रेणी अशी दिलेली आहे त्यांनी, तीन छेद दोन, एक छेद दोन आणि वजा एक छेद दोन अशा प्रकारे ही अंकगणिती श्रेणी आपल्याला दिलेली आहे. यातील काय काढायचे आपल्याला फरक, म्हणजे टी वन उत्तराला सुरुवात बघा, टी वन बरोबर तीन छेद दोन, हे कदाचित दोन मार्काला सुद्धा विचारू शकतात. टी वन तीन छेद दोन, आपल्याला डिफरन्स म्हणजे फरक काढून घ्यायचा आहे. फरक कसा काढतो, T two minus T one, इथं लिहून घेऊया T one T two, T two आलं एक छेद दोन, टी थ्री असलं मायनस वन एक छेद दोन. मग आपल्याला डिफरन्स कसा काढायचा, T two minus T one. पहिल्यांदा त्यांनी ओळखा म्हणून सांगितलेलं आहे. टी टू किती आहे, एक छेद दोन, ए म्हणजे पहिलं पद असतं वजा तीन छेद दोन, तीन मधून एक गेले छेद समान आहेत, वरच्यांची बेरीज करता येते, वजाबाकी करता येते चिन्हानुसार. तीनातनं एक गेला राहिला वजा दोन छेद दोन म्हणजे वजा एक, बरोबर की नाही. पुन्हा इथं काय येणार, T three minus T two, T three किती आहे वजा एक छेद दोन, वजा टी टू किती आहे एक छेद दोन, वजा एक वजा एक किती आला वजा दोन छेद दोन म्हणजे किती आला वजा एक. काय लिहायचं, फरक समान म्हणून अंकगणिती श्रेणी आहे. फरक असं लिहायचं, फरक डी बरोबर वजा एक समान म्हणून अंकगणिती श्रेणी आहे. आता दुसरं विचारलंय आपल्याला, पहिले पद काढा, म्हणून पहिले पद ए बरोबर, पहिले पद ए बरोबर किती येणार तीन छेद दोन, एक मार्क्स मिळाला किंवा एक मार्कासाठी विचारलं तर अर्धा मार्क्स मिळाला. आणि काय विचारलाय फरक, फरक डी बरोबर किती येणार वजा एक. आहे ना सोपं, जाता जाता एक मार्क्स मिळाले. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.